तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. आलटून-पालटून सत्ता उपभोगून सभासद व कामगारांना वाऱ्यावर सोडणाऱ्यांना आता सभासद भूलणार नाहीत. येत्या निवडणुकीत शेतकरी विकास मंडळाच्या पाठीशी सर्व सभासद उभे राहतील असा विश्वास शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे यांनी व्यक्त केला. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यासाठी एकतीस रोजी मतदान होत आहे. या निमित्तानं राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास मंडळाचा प्रचार नारळाचा शुभारंभ आज शुक्रवारी सकाळी एकादशीच्या मुहूर्तावर कारखाना कार्यस्थळावरील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात संपन्न झालाय. प्रसंगी शेटे बोलत होते. पुढे बोलताना राजूभाऊ शेटे म्हणाले की कारखाना बंद असल्यानं सभासद व कामगारांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. कुठल्याही परिस्थितीत या कामधेनूची चाकं फिरवायची हा विडा शेतकरी विकास मंडळानं उचललाय. कारखाना बंद पाडण्याचं पाप ज्यांनी केलं तेच आज पुन्हा निवडणूक रिंगणात उतरून मते मागतायत. परंतु राहुरी तालुक्यातील सभासद हा चाणाक्ष असल्यानं त्यांच्या फसव्या भूलथापांना बळी पडणार नाही. बंद पडलेला कारखाना सुरू होऊन पुन्हा सुगेचे दिवस राहुरी तालुक्याला यावेत हाच शेतकरी मंडळाचा मानस असून सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार रिंगणात उभे केलेत. सभासदांनी त्यांना मतदानातून आशीर्वाद द्यावेत असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी राजूभाऊ शेटे यांच्यासह सर्व उमेदवारांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करून गटवाईज सभासदांच्या भेटीगाठी सुरुवात केली. या प्रचार नारळ प्रसंगी शेतकरी विकास मंडळाचे सर्व उमेदवार, सभासद, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला हा एकादशीचा दिवस मिळतोय, याचा आनंद सर्वांनाच आहे आणि पांडुरंगाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित होईल आणि सभासद कामगार शंभर टक्के आम्हाला मतदान करून न्याय देतील. आणि आजचा हा दिवस हा तालुक्यासाठी अतिशय चांगला आणि विकासाच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित राहणार आहे. म्हणून आज आम्ही हा एकादशीचा दिवस घेऊन हा पत्रिका वाढून, श्रीफळ वाढून हा शुभारंभ केलेला आहे प्रचाराचा आणि याची सांगता येत्या एकोणतीस तारखेला होईल. प्रचाराचा दौरा हा सहा गटामध्ये पूर्ण होणार आहे आणि सांगता राहुरीमध्ये किंवा अजून ते ठिकाण फिक्स केलेलं नाहीये, त्या सांगत्याचं ठिकाण आम्ही पुन्हा कळवणारच आहोत.
आज या प्रचाराची शुभारंभ केलेला आहे, तर सर्वांनी सहकार्य करावं हीच अपेक्षा सभासदाकडून, कामगाराकडून आणि व्यापाऱ्याकडून ठेवतो आणि थांबतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.